चला आज आपण बनवूया झटपट अशी राजमा रेसिपी. तर एकदम करायला सोपी आहे आणि खायला खूप छान लागते. चला रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही ते डाळ भात लावला कुकरला ना, तेव्हा राजमा शिजून घेतला आणि छानपैकी असा राजमा आपला शिजला गेला आहे. आता याला लागणारा मसाला बनवून घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी आपण इकडे एक कढई मांडली. कढईमध्ये टाकायचं आपल्याला 1 चम्मच तेल. तेल गरम झालं की एक बघा कांदा मी असा आडवा मोठालाच कट करून घेतलाय, एकदम बारीक कट करायचा नाही. त्यानंतर आपण याच्यात टाकू 3-4 हिरव्या मिरच्या, अद्रक, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि हे आपल्याला छानपैकी 4-5 मिनटं फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित असं. तुम्ही जेवढा कांदा टोमॅटो भाजणार नाही आहे तेवढंच तुमच्या ग्रेव्हीला खूप छान असा कलर येणार. कांदा 4-5 मिनटं भाजलाय ते एक मोठ्या साईजचं टमाटो होतं बघा, असं लाल कलरचं छान घेतले म्हणजे ना भाजीला कलर पण छान येतो. तर लाल कलरचं घेतले मी. आता आपण छान असं सॉफ्ट होऊन देऊ याला. स्लो गॅसवर ठेवलं तरी काय हरकत नाही, म्हणजे तुम्ही गॅसवर ठेवून दुसरं काम करू शकता तुमचं. हे बघा 4-5 मिनटं झालेत, गॅस बंद केला मी. छान आपला कांदा टमाटो बघा सॉफ्ट झाले. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ते थोडंसं थंड झालं की आपण छान याची प्युरी बनवून घेऊ. तर इकडे आपण एक टोप मांडलाय, टोपात टाकायचं आहे 2 मोठे चम्मच तेल. तेल थोडं गरम झालं की लाल मिरची पावडर टाकू. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. मी थोडंसं तिखट बनवते. त्यानंतर आपण याच्यात हिंग टाकूया, 1 चम्मच हळद टाकायची आणि तेलामध्ये लाल मिरची पावडर मसाले टाकले ना तर कालवणाला खूप छान अशी तरी सुटते आणि कलर पण छान येतो. त्यानंतर आपण जे आपली कांदा टमाट्याची प्युरी बनवून घेतली बघा, एकदम बारीक वाटलेली आहे, ती टाकायची. त्यानंतर आपण 1-2 मिनटं छान तेलामध्ये मसाले सगळं परतून घेऊया. जास्त वेळ नाही, 1-2 मिनटंच आपल्याला छानपैकी असं परतून घ्यायचे. हे बघा 1-2 मिनटं झालेत ना. आता याच्यात आपण टाकू एक धनिया पावडर 1 चम्मच, गरम मसाला 1 चम्मचला थोडंसं कमी कमीच घेतलं मी, भरून नाही घेतलं. एक वेळा मसाले मिक्स करून घेऊया.
त्यानंतर आपण बघा राजमा ना आपण शिजून घेतलाय ना, तो राजमा टाकूया. त्याच्यातलं पाणी नाही टाकायचं आपल्याला, नाही तर मग ते लाळूस लाळूस लागतो, त्यामुळे शिजून घेतल्यानंतर त्याचं पाणी नाही घ्यायचं. आता हे व्यवस्थित मसाल्यामध्ये 1-2 मिनटं छान परतून देऊया आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. आता तुम्हाला राजमा आपला शिजलेला आहे, तर तुम्हाला किती घट्ट पातळ हवं त्या हिशोबाने पाणी टाका. तरी पण आपल्याला 5-6 मिनटं याला छान शिजून घ्यायचे, त्यासाठी अजून थोडं पाणी टाकूया आपण. हे बघा पाणी मला हवं तेवढं टाकलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण आणि याला 5 ते 6 मिनटं उकळी आल्यानंतर छान झाकण ठेवून स्लो गॅसवर शिजून घेऊया आपण. 5-6 मिनटानंतर बघा किती तरी छान आली याला आणि थिकनेस पण खूप छान आहे बघा, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. जास्त पातळ राजमा छान नाही लागत, तसा घट्टच पाहिजे. ते भाताबरोबर या तर भाकरीबरोबर, जास्त करून भाताबरोबरच खातात. तर आपण गॅस बंद करूया आणि वरून कोथिंबीर टाकूया. हे बघा तयार आहे आपला झटपट असा राजमा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.